नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 24 सप्टेंबर, वार बुधवार. आज आपण कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. पण त्या अगोदर या अतिवृष्टीमुळे आपल्या ज्या शेतकरी बांधवांची जमीन तसेच पशुधन यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे, त्या शेतकरी बांधवांना धैर्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओज पाहायला मिळतील. सर्वप्रथम आपण पाहूया लासलगाव बाजार समिती. कांद्याची जात आहे उन्हाळी, तसेच आवक झालेली आहे 5664 क्विंटल. किमान दर लागलेला आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1660 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1150 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. कांद्याची जात आहे लाल. आवक आहे 2990 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1200 रुपये फक्त. यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. आवक झालेली आहे 11,154 क्विंटल. किमान दर आहे 900 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये फक्त. यानंतर पाहूया आपण छत्रपती संभाजीनगर बाजार समिती. आवक आलेली आहे 2912 क्विंटल. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 850 रुपये फक्त. आता आपण पाहूया पिंपळगाव बसवंत बाजार समितीचे बाजारभाव. जात आहे उन्हाळी. आवक झालेली आहे 10,800 क्विंटल. किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहेत 1812 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1200 रुपये फक्त. शेतकरी बंधूंनो, यानंतर पाहूया आपण कोल्हापूर बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. आवक झालेली आहे 2362 क्विंटल. किमान दर लागलेला आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1000 रुपये फक्त. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे आणि शासनाच्या योजना असलेले सर्व व्हिडिओची माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.